श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी विश्वसंदेश दिवाळी अंक 2013 मधील लेख. स्वामी स्वरूप परमपूज्य सद्गुरू श्री लाठकर काकांच्या अमृतवाणीद्वारा प्रकट झालेल्या प्रबोधनांचा आशयात्मक अनुवाद सादर होत आहे. विषय अलौकिक स्वामीतत्व. पुष्प पहिले. सादरकर्ता प्राजक्ता दिलीप करवंदे. अलौकिक स्वामीतत्व. सुंदर ते रूप मूर्ती मनोहर, निर्गुण साचार स्वामी माझा. स्वामी माझा एक ब्रह्मांड नायक, कृपेचे कौतुक काय वाणू. काय वाणू त्याची साची ही बाखोली, श्रुती मौन जहाली जया ठाई. आनंद म्हणे हे रंगले अंतर, सखा दिगंबर ठाई ठाई. आनंदनाथ महाराजकृत कवनातील ओळी. श्री स्वामी समर्थांचे अंतरंग शिष्य श्री आनंदनाथ महाराज यांनी त्यांच्या काव्यांमधून सद्गुरू स्वामी समर्थांचे यथार्थ वर्णन वरीलप्रमाणे केले आहे. सद्गुरू कृपेचा बोधरवी संपूर्ण उदीयमान झालेला असल्याने त्यांची काव्य प्रतिभा विशेष रूपाने प्रकटली. श्री स्वामी समर्थ निर्गुण, निराकार, ब्रह्मांड नायक आहेत याची त्यांच्या जीवनात प्रचिती आली होती. अलौकिक स्वामींचे एक अलौकिक शिष्य म्हणून श्री आनंदनाथ महाराजांचे उदाहरण पाहता येईल. असेच महद्भाग्य प्रत्येकास कसे प्राप्त करून घेता येईल याविषयी श्री स्वामींनी उद्बोधन केलेले आहे. त्याचा परामर्श प्रस्तुत लेखामधून घेण्याचा हा प्रयत्न केला आहे. सर्वप्रथम लौकिक काय आणि अलौकिक काय आहे याचा भेद जाणून घेऊया, कारण आपल्याला लौकिकातून अलौकिक तत्वाची प्राप्ती करून घ्यावयाची आहे. जाणून घेऊया लौकिक तत्व. प्रकृती. प्रकृती म्हणजे हे दृश्य जग असून आपल्या नित्य व्यवहारांनी संबंधित असणाऱ्या या जगातल्या सर्व बाबी या प्रकृतीशी निगडीत आहेत व हेच लौकिक या सदरात मोडतात. लौकिक व अलौकिक ही तत्वे परस्पर विरोधी आहेत. लौकिक तत्व प्रकृतीशी संबंधित असल्याने तिचे स्वरूप जाणावे लागेल. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तीन गुणांपासून प्रकृती बनली आहे. ती सतत बदलणारी, परिवर्तनशील आहे. ही निर्माण होणारी क्षणभंगूर अस्तित्वाचा आभास करून देणारी अशी आहे. सतत बदलणारे ऋतुचक्र, बाल्य ते तारुण्य व पुढे वृद्ध अवस्थेत जाणारा मनुष्याचा देह हा असाच आहे, कारण तो एक प्रकृतीचे अंग आहे.
सर्वसाधारणपणे माणसे आपापल्या प्रारब्धानुसार जगतात. अनेक इच्छा आकांक्षांच्या मागे लागूनही अतृप्तच राहतात. त्यांना मिळालेला पैसा, कीर्ती, सुखोपभोग हेही अल्पकाळ टिकणारे असतात. परंतु सर्वसाधारण मनुष्य या लौकिक तत्वानेच प्रभावित होतो. मनुष्य देह मिळाल्यावरही ईश्वराचा शोध न घेता ऐहिक क्षणभंगूर सुखाचा शोध घेतो. वस्तुतः प्रत्येक जीवात्म्याची ओढ ही अलौकिक तत्व प्राप्त करून घेण्याची असते, परंतु मायेने वेढल्यामुळे मनुष्यास जीवात्म्याची इच्छाच समजत नाही व तो पुन्हा पुन्हा धन, संपत्ती, मालमत्ता इत्यादी अनेक प्रकारच्या प्रलोभनात गुंतून पडतो. सद्यस्थिती आणि अपेक्षित परिवर्तन पाहता आज असे दिसते की अक्कलकोट किंवा अन्य ठिकाणी असलेली मंदिरे, मठामध्ये स्वामींचे दर्शन घेण्यासाठी अनेक लोक येत असतात. पूजन करतात, नमन करतात, हात जोडून त्यांना प्रार्थनाही करतात, श्रीफळ दक्षिणा अर्पण करतात व आपली संसारिक दुःखे, समस्या दूर व्हाव्यात यासाठी स्वामींना साकडे घालतात. हे सर्व दृश्य स्वाभाविकच आहे, परंतु आपल्या ऐहिक सुखांबरोबरच पारमार्थिक हितही साधावयाचे आहे हे भक्तांनी अवश्य ध्यानी घ्यावे. स्वामींचे निजस्वरूप काय आहे, त्यांचे अलौकिकत्व कसे आहे याचाही शोध घ्यावयास हवा. निजज्ञान देण्यासाठी स्वामी तर तत्पर आहेतच, पण आपली झोळी पक्की करावयास हवी. सद्गुरु तत्व नेमके काय आहे? आपली भक्ती दृढ होण्यासाठी ज्ञानाची बैठक तयार असावी लागते. म्हणून लौकिक तत्वांचा संग सोडून अलौकिकाची ओळख करून घ्यावी लागेल. स्वामींची आराधना करत असताना त्यांचे अलौकिकत्व जाणले पाहिजे. स्वामी समर्थांना मानव देहधारी समजून बरेच लोक त्यांचा जीवन इतिहास शोधतात, त्यांनी केलेल्या चमत्कारांची चर्चाही करतात, परंतु त्यांचे अलौकिकत्व शोधणारा भक्त हा विरळच. जन्म मृत्यू या चक्रातून सुटका करून घ्यायची असेल तर लौकिक आणि अलौकिकत्वाचा भेद जाणावयास हवा. ते जाणणे म्हणजेच निजज्ञान प्राप्ती करणे होय. आपले शरीर, घर, वस्तू, धनसंपदा, प्रसिद्धीचा सांभाळ करण्याची जी धडपड मनुष्य करत असतो ती क्षणिक फळ देणारी आहे. सारे काही अशाश्वत आणि न टिकणारे आहे. ना धन राहील, ना संपत्ती राहील, ना प्रसिद्धी राहील. हे सारे जे नष्ट होणारे आहे त्यामागे आपण अविरतपणे न थांबता धावत आहोत. पण सावध होण्याची हीच वेळ आहे.